व साताऱ्यातील महिला भगिनींना सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सुरक्षितता निर्माण व्हावी यासाठी विविध उपाययोजना राबवित आहे.
महाराष्ट्रात मागील काही दिवसांपासून महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या काही घटना घडत आहेत त्या महिलांच्या मनात असुरक्षेची भावना निर्माण करणाऱ्या आहेत. तरी सातारा जिल्ह्यातील महिलांना सुरक्षित वाटेल आणि त्यांच्यात सुरक्षिततेची भावना निर्माण होईल यासाठी satara जिल्हा पोलीस दल काय उपाययोजना करत आहे, जिल्ह्यातील महिलांना सुरक्षिततेबाबत पोलीस दल कसे आश्वस्त करेल याबाबत जिल्हा सातारा न्यूज चॅनलने घेतलेला आढावा.
माननीय SP साहेब समीर शेख सर तसेच ॲडिशनल SP madam doctor Vaishali Kadkar madam यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये महिलांना सुरक्षिततेसंदर्भात विविध योजना राबवलेल्या आहेत. त्यापैकी सगळ्यात सर्वांना नमस्कार. माझं नाव श्वेता मधुकर पाटील, पोलीस उपनिरीक्षक, भरोसा सेल, सातारा. सर्व सातारकर व साताऱ्यातील महिला भगिनींना सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सुरक्षितता निर्माण व्हावी यासाठी विविध उपाययोजना राबवित आहेत. माननीय SP साहेब समीर शेख सर तसेच additional SP madam doctor Vaishali Kadkar madam यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये महिलांना सुरक्षिततेसंदर्भात विविध योजना राबवलेल्या आहेत. त्यापैकी सगळ्यात महत्वाची योजना म्हणजे प्रवासादरम्यान आता आपण बघतोय गेले काही दिवसांपासून महिलांना सुरक्षित जे काही गुन्हे दाखल होत आहेत, तर त्या अनुषंगानं सांगावंसं वाटतं की सातारा जिल्हा पोलीस प्रशासन या बाबतीत सजग आहे. अभया नावाचा प्रकल्प सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने कार्यरत आहे. सदरचा प्रकल्प हा महिलांना प्रवासादरम्यान सुरक्षितता निर्माण व्हावी यासाठी राबविण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या रिक्षा आहेत आपण बघतोय सातारा शहर, कराड शहर, तसंच सातारा जिल्ह्यातील इतर तालुके असतील किंवा गावं असतील, या ठिकाणी ज्या रिक्षा फिरत आहेत तर त्या सर्व रिक्षांना QR code लावून त्या QR कोडच्या माध्यमातून महिलांना सुरक्षितता प्रदान करण्यात आलेली आहे. तसेच आता आपण बघतोय की डायल 112 ही जी सुविधा आहे ती सर्व म्हणजे अगदी लहान मुलापासून ते प्रौढ इसमांपर्यंत सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. म्हणजे अगदी काही अडचण निर्माण झाल्यास डायल 112 ला कॉल केला की आमचे डायल 112 कडील जे कर्मचारी आहेत, अंमलदार आहेत, ते तात्काळ पोलीस मदत पुरवली जाते. आपल्याकडे निर्भया पथक म्हणून कार्यान्वित आहे. आता सातारा शहरामध्ये बघत असाल तर जे YC college आहे त्याच्या शेजारीच आपल्या निर्भया पथकाची चौकी आहे. तसंच प्रत्येक उपविभाग स्तरावर निर्भया पथक आहे, त्याच्यामध्ये महिला अंमलदार तसेच पुरुष अंमलदार यांची देखील नेमणूक आहे. विनंती करायची आहे की शक्यतो अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका. कारण कसं असतं की आपल्याला अनोळखी लोकांवर, आता परवाच्या स्वारगेट, पुणे स्वारगेट इथे घडलेल्या घटनेमध्ये आपण पाहतो, अनोळखी इसमांवर म्हणून विश्वास ठेवू नका की जेणेकरून भविष्यात असे प्रकार घडणार नाहीत. आता सध्या आपण बघतोय cyber security, cyber attack असू देत किंवा आपण फेसबुक, इंस्टाग्राम, सोशल मीडियाद्वारे होणारी फसवणूक, महिलांवर होणारे सोशल मीडियाच्या मार्फतीनं महिलांवर ब्लॅकमेल करून त्यांच्यावर होणारे अत्याचार आपण बघतोय. तर माझी सर्व महिलांना, माता भगिनींना विनंती आहे की आपण सध्याच्या विज्ञानाच्या युगामध्ये अपडेट राहावं, परंतु आपल्याला जी फ्रेंड रिक्वेस्ट येते, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, व्हॉट्सअप असो, शिवाय नवीन आता स्नॅपचॅट आहे, बरेचसे असे ऍप्लिकेशन्स आहेत की ज्याच्यामध्ये आपण व्हिडिओ, सॉन्ग वगैरे ट्रेंडिंग असतात, आपण ते बघत असतो, आपण ते टेक्नोसॅव्ही असल्यामुळे आपण सर्फिंग करत असतो. अशा वेळेला अननोन व्यक्ती, अनोळखी इसम यांच्याकडून येणारी फ्रेंड रिक्वेस्ट आपण कटाक्षाने टाळली पाहिजे आपल्या, की जेणेकरून आपल्यावर पुढे भविष्यात काय त्याच्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही याची दक्षता देखील आपण घेतली पाहिजे. शिवाय सोशल मीडियावर आपले फोटो आपण जे पोस्ट करतो तर त्याच्यासाठी प्रायव्हसी सेटिंगचा एक ऑप्शन दिलेला आहे. तर आपण फोटो पोस्ट करताना त्या एकदा प्रायव्हसी सेटिंग संदर्भातल्या गोष्टी चेक कराव्या, जेणेकरून आपण जे फोटो पोस्ट करतोय सोशल मीडियावर त्याचा गैरवापर करून त्या फोटोंचा मिसयूज करून आपल्याला कोणी ब्लॅकमेल करणार नाही किंवा त्याच्यावर भविष्यात आपल्यावर कुठल्याही प्रकारे आपल्यावर अत्याचार होणार नाही, याबाबत सर्व माता भगिनींनी याबाबत अवगत असावे असे मला वाटते. तसेच मला शेवटी हे सांगण्याची इच्छा आहे, मी सर्व सातारा जिल्ह्यातील महिला भगिनी सर्वांना विनंती करू इच्छिते की सातारा जिल्हा पोलीस दल हे आपल्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध आहे. त्यासाठी आपण एक पाऊल पुढे येण्याची गरज आहे. आपल्याकडे असणाऱ्या मोबाईल फोनचा, स्मार्टफोनचा हा चांगल्या विधायक गोष्टीसाठी वापर करावा. तसेच सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने ज्या विविध उपक्रम राबवलेले आहेत त्याचा जास्तीत जास्त वापर करावा. तसेच आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला देखील आपण स्वतःहून पोलीस स्टेशनला जाऊन किंवा आपल्याकडे भरोसा सेल आहे येथे येऊन आपण आपल्या संदर्भात जर काही वाईट प्रकार घडत असेल किंवा चुकीची गोष्टी घडत असेल आज मागण्यासाठी आपण पुढे यावं ही मी सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं सर्व माता भगिनींना विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.